क्रीडा रसिको नमस्कार. मी अशोक बोभाटे पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या आवडत्या कार्यक्रमात अर्थात क्रीडांगणमध्ये मी आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आहे. आज आपण आहोत कोल्हापूर येथील नरसोबाची वाडी येथे. या ठिकाणी दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने राज्यस्तरीय मानांकन कॅरम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन या नरसोबाची वाडी गावचे सरपंच चेतन गवळी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होईल आणि त्यांच्यासोबत यावेळेला या मंडळाचे, या ट्रस्टचे अध्यक्ष हर्षद पुजारी, भालचंद्र पुजारी, महाराष्ट्र कॅरम असोसिएशनचे सरचिटणीस अरुण केदार इत्यादी मान्यवर उपस्थित असतील आणि या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आता हा उद्घाटन सोहळा पार पडेल. 20 ते 22 जून असं 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये पुरुष गटात 300 तर महिला गटामध्ये 40 खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. या प्रशस्त अशा ह्या सभागृहामध्ये ही स्पर्धा पार पडेल. जवळजवळ 24 कॅरम बोर्ड या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. स्पर्धेमध्ये राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू सहभागी होत आहेत. त्यामध्ये आपल्याला नामोल्लेख करावा लागेल तो योगेश परदेशी, प्रशांत मोरे, प्रशांत दिवे, अनुबाबा केदार हे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विजेते या स्पर्धेत सहभागी होत आहेत. त्यामुळे आपल्याला आणि येथील रसिकांना एक दर्जेदार खेळाचा या ठिकाणी आस्वाद घेता येईल. या सर्व खेळाडूंना या ठिकाणी अंतिम विजेते आणि उपविजेते यांना रोख रकमेची पारितोषिकं दिली जातील. त्याचबरोबर इतरही त्यांना प्रमाणपत्र देऊन त्या ठिकाणी सन्मानित केलं जाईल. या स्पर्धेचं विशेष असं आहे की गेली 9 वर्ष ही स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे. अशोक पुजारी यांनी या स्पर्धेची सुरुवात केली, परंतु दुर्दैवाने 2 वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं आणि तरीसुद्धा ही स्पर्धा खंडित होऊ नये असा मानस त्यांच्या सुपुत्राने त्या ठिकाणी ठेवला. त्यांचे सुपुत्र हर्षद हे या स्पर्धा याही पुढे कायम ठेवतील अशी अपेक्षा आहे. दीपक साळसकर आणि मिलिंद मयेकर यांच्यातील हा सामना. दीपक साळसकर रत्नागिरीचे, त्यांनी आत्ता हा ब्रेक केलेला आहे. त्यांच्यासमोर खेळत आहेत मिलिंद मयेकर. दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सुरू असलेल्या या राज्यस्तरीय राज्य मानांकन कॅरम स्पर्धेतील हा पुढचा सामना पहिल्या फेरीचा सामना आहे. या ठिकाणी आपण पाहतोय मिलिंद मयेकर मुंबई आणि दीपक साळसकर रत्नागिरी यांच्यातील ही लढत. पुढची सोंगटी घेण्यासाठी त्यांनी ब्रेक केला आणि अर्थातच आता या ठिकाणी पुढची सोंगटी ही मिलिंद मयेकर यांच्या ताब्यात गेली होती. त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला, यशस्वी झालेत.
पुढच्या खेळीसाठी ते सज्ज आहेत, पुढच्या खेळीसाठी सज्ज आहेत. पाहूया, हे तसं पाहिलं तर हे दोघेही चांगले नामवंत खेळाडू आहेत, नावाजलेले खेळाडू आहेत. या दोघांमध्ये देखील आता डावा उजवा करणं हे तसं आता या घडीला तरी शक्य नाही. त्यामुळेच आपण यांचा हा खेळ पाहणं आणि त्यांचा या बोर्डनंतर होणारा निकाल किंवा त्यांच्या हाती कोणाच्या निराशा येते, कोण पुढच्या फेरीत जातोय हे आपल्याला कळेल. रत्नागिरीचे दीपक साळसकर या ठिकाणी खेळले. आता पुन्हा दिलीप मयेकर मुंबई हे प्रयत्न करतायत.
दत्तराज चॅरिटेबल ट्रस्ट या ट्रस्टची स्थापना साधारण एक 20 वर्षापूर्वी माझे वडील आणि त्यांचे सहकारी यांनी आपल्या आसपासच्या परिसरातील सामाजिक दायित्वाच्या दृष्टीने काहीतरी करता यावं ह्याच्यासाठी केली होती. त्यातूनच अनेक उपक्रम आम्ही घेत असतो. त्यातील आता हा 9व्या वर्षीचा हा जो कॅरम स्पर्धेचा आपण आयोजन जे केलेलं होतं, ही स्पर्धा राज्यस्तरीय असून त्यामध्ये साधारण एक 350 एक खेळाडू हे या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. यामध्ये वर्ल्ड चॅम्पियन खेळाडू असतील किंवा इतर राज्यमानांकित खेळाडू यांनी आपल्या स्पर्धेला भरभरून प्रतिसाद मिळत आलेला आहे. तसेच वडिलांनी ही स्पर्धा साधारण एक 8 वर्षापूर्वी सुरू केली होती. त्यांचे नाव कैलासवासी अशोक जनार्दन पुजारी. त्यांना या कार्यामध्ये अवधूत दिगंबर पुजारी, भालचंद्र बड्ड पुजारी, आमचे सहकारी शशिकांत कोडणीकर, शानूर शेख, स्नेहल नंदगावे तसेच त्यांची संपूर्ण टीम यांनी पहिल्यापासून त्यांना पाठिंबा दिलेला आहे किंवा त्यांच्यासोबत राहिलेले आहेत. आपल्या दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण अनेक सामाजिक उपक्रम हे दरवर्षी घेत असतो. त्यातला आणखीन एक उपक्रम आहे तो म्हणजे ऑक्युपंक्चर शिबिर, जे मोफत असतं. त्यासाठी मुंबईहून डॉक्टर श्रीपाद चोडणकर हे डॉक्टर दर महिन्याला आपल्या डॉक्टरांची 8 ते 10 जणांची टीम घेऊन येत असतात. तर तो फ्री कॅम्प हा प्रत्येक महिन्याच्या शनिवारी असतो चौथ्या, आणि त्याला साधारण एक 400 पेशंट हे मोफत तपासले जातात. हा उपक्रम देखील गेली 10 वर्ष चालू आहे. आणि त्यानंतर रक्तदान शिबिर असेल, येथील खेळाडूंना प्रोत्साहन असेल, असे अनेक उपक्रम आपण दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून घेत असतो. इथून पुढे येणाऱ्या काळात देखील आता येणारी आपली स्पर्धा ही 10वी असेल तर ती अजून मोठ्या स्वरूपात घ्यायचा आमचा मानस आहे. तसेच त्यामध्ये चॅम्पियनशिप किंवा असे पुढचं अजून काही आयोजन करता येतं का याबद्दल आम्ही थोडा विचार करत आहोत. या स्पर्धेसाठी म्हणून महाराष्ट्र राज्य कॅरम असोसिएशनचे सचिव अरुण केदार सर यांचं मार्गदर्शन, त्यानंतर आमचे दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, त्यानंतर तसेच स्वतःहून हिरिरीने सहभागी होणारे माझे सहकारी, त्यामध्ये दीपक मिटके साहेब असतील, रवी धुपकर साहेब असतील, त्यानंतर निशांत जोशी असतील, सागर केंगार असतील, या सर्वांच्या सहकार्यामुळं ही स्पर्धा ही एवढ्या भव्य स्वरूपात पार पडत असते.
पाहूया काय त्यांची या ठिकाणी व्यूहरचना असेल. आणि सांगितलं त्याचप्रमाणे यातली व्यूहरचना ही त्या खेळाडूलाच फक्त माहीत असते, त्याच्याविषयी फारसे अंदाज हे व्यक्त करता येत नाहीत. त्याने केलेल्या खेळाचं कौतुक करणं हेच आपल्याला त्या ठिकाणी करायचं असतं. तर या ठिकाणी काळी सोंगटी आणि क्वीनवर नजर केंद्रित करून मिलिंद यांनी प्रयत्न केला होता. दीपक साळसकर यांनी क्वीन घेतले होते, परंतु त्या पाठोपाठ त्यांना जी कव्हर करायला हवी होती ती कव्हर ते घेऊ शकले नाही, त्यामुळे त्यांना क्वीनचा लाभ घेता आलेला नाही आहे. क्वीन आणि कव्हर हे एका पाठोपाठच त्या ठिकाणी पॉकेट करावे लागतात, तरच ते गुण गृहीत धरले जातात. दोघांनाही आत्ता क्वीन घेण्याची समान संधी आहे आणि हीच खरी त्यांची आत्ता त्या ठिकाणी आपल्याला कसं पाहायचं आहे. रत्नागिरीकरांनी या ठिकाणी ती क्वीन तर घेतलेली आहे आणि कव्हरही घेऊन त्यांनी अशा रीतीने हा बोर्ड त्यांनी आपल्या पदरात पाडून घेतलेला आहे. दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सुरू असलेल्या या राज्य मानांकन कॅरम स्पर्धेत आता आपण सामना पाहतोय तो ऐशा खान मुंबई आणि रेश्मा खरे मुंबई उपनगर यांच्यामध्ये. ऐशा खान हिने या ठिकाणी आता हा ब्रेक केला. ब्रेकनंतर तिची आता ही घोडदौड या ठिकाणी सुरू झालेली आहे. पाहूया आता तिने ब्रेक केल्यामुळे तिच्याजवळ आत्ता सफेद सोंगट्या घेणं हे तिच्यावर बंधन आहे किंवा तिची ती जबाबदारी आहे, त्यामुळे आता तिने एक सोंगटी पॉकेट केली.
Women's singles second round match, Mamta Kumari Mumbai, Urmila Shetty Mumbai. Match is posted on board number 6.
बघूया पुढच्या तिने अतिशय चांगला शॉट तिने मारला होता, परंतु त्यात ती फारसं तिला यश मिळालं नाही. आता स्ट्रायकर आहे रेश्मा खरेच्या हातामध्ये. रेश्मा खरे हिला काळ्या सोंगट्या घ्यायच्यात, एक सोंगटी तिने पॉकेट केलेली आहे. आता तिचं लक्ष आहे त्याच दिशेने जाणाऱ्या आणखीन दुसऱ्या सोंगटीकडे, परंतु त्यात तिला यश मिळालं नाही. आयशा खान पुन्हा प्रयत्न करते. अतिशय चांगल्या रीतीने तिने स्ट्राईक घेतला होता, परंतु सोंगटी पॉकेट करण्यात तिला फारसं यश मिळालं नाही. तसं पाहिलं तर आयशा खान ही मुंबईची एक नावाजलेली खेळाडू आहे. त्या तुलनेत रेश्मा खरेचा विचार केला तर ही आयशाच्या तुलनेने नवोदित म्हणता येईल अशी ही खेळाडू आहे. आयशाने अरे छान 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 छान, आता या ठिकाणी त्याने क्वीन घेतलेली आहे. क्वीनला कव्हर करणं ही क्रमप्राप्त आहे आणि त्यासाठी तिचा तो प्रयत्न सुरू होता. अशा प्रकारे तिने क्वीन घेऊन आपल्या खात्यातली गुणसंख्याही वाढवली आहे, कारण क्वीन आणि त्याच्या पाठोपाठ जर कव्हर घेतली तर त्या खेळाडूला जास्तीत जास्त त्या क्वीनचे पॉईंट्स मिळतात आणि त्यामुळे तिच्या गुणसंख्या वाढायला त्याच्यात मदत होते. या ठिकाणी पुन्हा रेश्मा प्रयत्न करते काळी सोंगटी, अरे वा छान आहे. समोरच्या पॉकेटमध्ये तिने ही काळी सोंगटी घेतलेली आहे. पुढचा प्रयत्न आणखीन एक, लागोपाठ दुसरी सोंगटी तिने घेतली. आता तिचा प्रयत्न सुरू आहे. हा तिसरा सोंगटी, छान, तिसरी सोंगटी सुद्धा, सलग 3 सोंगट्या म्हणजे आपण ज्याला हॅट्रिक म्हणू अशा प्रकारे तिने ते हॅट्रिक या ठिकाणी साधलेली आहे. चौथ्यासाठी तिचा प्रयत्न होता, पण त्यात तिला फारसं यश मिळालं नाही. तरी अजूनही पारडं हे आयशाच्याच खात्यामध्ये आहे आणि आयशाने शेवटची सफेद सोंगटी घेऊन या ठिकाणी हा बोर्डसुद्धा आपल्या खिशात टाकला आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या वतीनं त्यांना संपूर्ण तांत्रिक बाजू त्यांची सांभाळून घेण्यासाठी महाराष्ट्र कॅरम असोसिएशनचे सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अरुण केदार हे या महाराष्ट्र कॅरम असोसिएशनचे सचिव आहेत. ते स्वतः खेळाडू म्हणून छत्रपती पुरस्कार त्यांनी प्राप्त केला आहे. त्यानंतर कार्यकर्ता, प्रशिक्षक अशा विविध भूमिका बजावत असताना प्रशिक्षकाचाही त्यांना मान मिळून त्या ठिकाणी त्यांनी तोही शिवछत्रपती पुरस्कार त्यांना मिळाला. अशा रीतीने सर्व प्रकारे परिपूर्ण असलेले हे कॅरम खेळाडू आज संघटकाच्या भूमिकेत वावरतात. या स्पर्धेविषयी आणि एकूणच त्यांच्या ह्या राज्य संघटनेच्या कारभाराविषयी आपण अरुण केदार यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया.
हे 9वं वर्ष आहे आणि श्री दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टची ही अतिशय लोकप्रिय अशी स्पर्धा आहे आणि प्रतिवर्षी ही स्पर्धा अधिक लोकप्रिय होते. याचं कारण असं की एका पवित्र अशा वास्तूमध्ये या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. अगदी दत्ताचं स्थान आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे अनेक भाविक जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळा त्यांना आनंद किंवा समाधान मिळत असतं. मागच्या वर्षी ज्या स्पर्धा झाल्या होत्या त्या स्पर्धेमध्ये जेवढं खेळाडूंचं प्रतिसाद होतं त्यापेक्षा अधिक मोठ्या प्रमाणे या स्पर्धेमध्ये प्रतिसाद मिळाला. जवळपास 60 ते 70 खेळाडू यावर्षी वाढलेले आहेत. त्यामुळे दरवर्षी या स्पर्धेमध्ये या स्पर्धेची काही लोकप्रियता ही वाढत चाललेली आहे. आणि निश्चित तुम्ही सांगितल्याप्रमाणे अशोक पुजारी यांची आम्हाला सर्वांना या निमित्ताने आठवण होते, कारण त्यांनी ही स्पर्धा सुरू केली होती आणि आज त्यांचे चिरंजीव हर्षद पुजारी आणि एकंदरच संपूर्ण त्यांची जी काही आयोजन मंडळी आयोजित करणारी स्पर्धाची मंडळी जी काय आहेत, मग त्याच्यामध्ये भालचंद्र पुजारी असतील, मिटके असतील किंवा आणखीन धुपकर असतील किंवा आधी अनेक जण आहेत, सगळ्यांची नावं इथे घेणे शक्य होणार नाही. ते सगळेजण फार अगदी प्रेमाने आणि आनंदाने ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित करत असतात आणि मला वाटतं हेच या स्पर्धेचं मोठं यश आहे.
महिलासुद्धा या ठिकाणी सहभागी होतात, चांगल्या दर्जाचे महिला खेळाडू देखील या ठिकाणी आहेत, काय सांगाल?
निश्चितपणे म्हणजे या स्पर्धेमध्ये काजल कुमारी ने भाग घेतलेला नाही आहे, परंतु आकांक्षा कदम आणि त्याचबरोबर अनेक चांगले खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्याच्यामुळे महिलांचं पण एकंदरीत पार्टिसिपेशन जे आहे ते या स्पर्धेमध्ये बऱ्यापैकी आपल्याला बघायला मिळतं.
महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या वतीने मी सुरुवातीला सांगितलं की तांत्रिक बाजू आपण सांभाळता, इथे त्याबद्दल आपल्याला कोणाचं सहकार्य कसं मिळतं, आपली त्या ठिकाणी भूमिका कशी असते महाराष्ट्र कॅरम असोसिएशन म्हणून?
निश्चित ही कसं आहे की हे टीमवर्क आहे, त्याच्यामुळे कुठल्या एका पदाधिकाऱ्याचं किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव सांगणं हे उचित ठरणार नाही. निश्चितपणे माझ्याबरोबर माझी संपूर्ण महाराष्ट्र कॅरम असोसिएशनची टीम जी आहे ती या यशस्वी आयोजनासाठी कारणीभूत आहे. आणि मग त्याच्यामध्ये प्रमुख पंच म्हणून काम करणारे अजित सावंत असतील, जे आमचे जॉईंट ट्रेझरर आहेत. त्याच्यानंतर कोल्हापूरचे आमचे राष्ट्रीय पंच आहेत सूर्यकांत पाटील. त्याच्यानंतर या स्पर्धेसाठी टेक्निकल बाजू जी आहे म्हणजे तांत्रिक संचालक म्हणून जे काम करत आहेत ते आमचे जॉईंट सेक्रेटरी केतन चिखले, ते स्वतः इंटरनॅशनल अंपायर आहेत. कोल्हापूर ॲमेच्युअर कॅरम असोसिएशनचा सुद्धा याच्यामध्ये फार मोठा सहभाग आहे, कारण कोल्हापूर जिल्हा कॅरम संघटनेच्या माध्यमातून पण या स्पर्धेला परवानगी घ्यावी लागते. तर त्याच्यामध्ये विजय जाधव जे स्वतः छत्रपती पुरस्कार ते कबड्डी या खेळामधले आहेत, ॲडव्होकेट विजय घाटगे आहेत आणि अनेक आमचे अभिजित मोहिते आहेत जे आज त्या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी येऊ शकले नाहीत यंदाच्या वर्षी, पण त्यांचा पण सहभाग असतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त इतर आमची बरीच मंडळी आहेत, मग योगेश फणसाळकर असेल, आमचा प्रसाद शेंबेकर असेल किंवा आमचे यतीन ठाकूर उपाध्यक्ष आहेत, असे अनेक मंडळी आहेत. आणि अर्थातच या सगळ्यांच्या पाठीमागे जो मुख्य आम्हाला आधारस्तंभ ज्यांचा असतो ते आमच्या राज्य कॅरम संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र शहा आणि आमचे कार्याध्यक्ष भारत देसाडला आणि इतर सगळ्यांचा सहभाग किंवा सगळ्यांचं सहकार्य किंवा सगळ्यांचं पाठबळ हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून एक टीमवर्क होतो शकतो. सातत्याने स्पर्धा आयोजनाचं जे यश आहे किंवा जे गमक आहे ते मुळातच असं आहे की ही स्पर्धा झाल्याच्यानंतर पुढच्या वर्षी पुन्हा ही स्पर्धा कशी होईल याचा आमचा पाठपुरावा आणि प्रयत्न चालू असतो. कारण असं नाही की स्पर्धा झाली की मग नंतर पुढच्या वर्षी आम्ही त्या आयोजकांशी कॉन्टॅक्ट होतो. वर्षभर आम्ही त्या सगळ्या संघटकांशी म्हणजे राज्यामधले जेवढे आयोजक आहेत, जेवढे पुरस्कर्ते आहेत आणि जेवढे खेळाडू आहेत या सगळ्यांशी महाराष्ट्र कॅरम असोसिएशन वर्षभर सुसंवाद साधत असते. मग त्याला माध्यम वेगवेगळे असतात, म्हणजे आमचं फेसबुकचं माध्यम आहे, आमचं यूट्यूबचं माध्यम आहे, ज्याच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत मॅचेस पोचवतो. आणि सर्वात महत्त्वाचं माध्यम म्हणजे आमचं व्हॉट्सअपचं ग्रुप आहे. आज जवळपास 2000पेक्षा जास्त खेळाडू महाराष्ट्रातले आणि भारतातले वेगवेगळे आयोजक, वेगवेगळे प्रायोजक हे त्या ग्रुपवरती आहेत. आणि संपूर्ण वर्षभर महाराष्ट्र कॅरम असोसिएशन नेमकं कॅरम या खेळासाठी आणि खेळाडूंसाठी काय करते ते आम्ही त्यांच्यापर्यंत वर्षभर पोचवत असतो. स्पर्धेचे 3 दिवस झाले की उरलेले बाकीचे दिवस आहेत ते त्यांच्यापर्यंत कसं राज्य कॅरम संघटना पोचेल तर ते व्हॉट्सअप माध्यम आहे.
राज्य मानांकन असं या स्पर्धेला आपण दर्जा दिला, त्या मानांकन या शब्दाचा सविस्तरपणे अर्थ काय सांगू शकाल?
एखादी आमंत्रिताची स्पर्धा असू शकते, एखादी चॅम्पियनशिप असू शकते. चॅम्पियनशिप ही वर्षातनं एकदा होते. मानांकन अशासाठी आहे की त्या स्पर्धेला आम्ही पॉईंट्स देतो आणि जेव्हा वर्षभरामध्ये संपूर्ण वर्षभर खेळल्यानंतर एखादा खेळाडू चांगला परफॉर्मन्स करतो तर त्याची निवड त्या मानांकन स्पर्धेच्या माध्यमातून होत असते. राष्ट्रीय स्पर्धा असेल किंवा फेडरेशन चषक स्पर्धा असेल, ही वर्षामध्ये एकदाच होत असते, परंतु त्याची निवड खेळाडूची कशी करायची, तर एखाद्या स्पर्धेच्या परफॉर्मन्सवरती एखाद्या खेळाडूला निवडायचं हे आम्हाला थोडंसं अन्यायकारक वाटतं. त्याच्यामुळे संपूर्ण वर्षभरामध्ये जवळपास 13 ते 15 स्पर्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये राज्य कॅरम संघटना करत असते आणि त्या सगळ्या स्पर्धांमध्ये जे खेळाडू प्रावीण्य प्राप्त करतात त्यांना गुण दिले जातात आणि त्या गुणाच्या आधारे त्या खेळाडूंची निवड केली जाते. त्यामुळे प्रत्येक स्पर्धेला तितकंच महत्त्व प्राप्त होतं आणि म्हणून जवळपास सगळ्या स्पर्धांमध्ये आमचे सगळे मोठे खेळाडू हे खेळत असतात.
इथे बरेचदा असं होतं की काही खेळाडू समंजसपणा दाखवतात आणि त्यांना पंचाची आवश्यकता लागत नाही, ते दोघंही एकमेकांच्या सामंजस्यानेच खेळतात. म्हणजे खऱ्या अर्थाने ज्याला आपण खेळाडू वृत्ती म्हणू ती या ठिकाणी अनेक खेळाडूंच्या बाबतीत सुद्धा आपल्याला दिसते. ते पंच असायलाच हवा असा आग्रह धरत नाहीत आणि मग जे काही नियम आहे ते नियम पाळून त्याप्रमाणे ते खेळतात. आयुष्याचा हा ब्रेक या ठिकाणी होतो आहे. ब्रेक केला त्याने. सफेद सोंगट्या हे तिचं आता साध्य आणि साधन आहे. पहिल्या ब्रेकमध्ये सोंगटी पॉकेटमध्ये गेल्यामुळे तिला पुढची संधी मिळाली. दोन सोंगट्या तिने पाठोपाठ घेतल्या. अजूनही तिचा प्रयत्न चालू आहेत. हॅट्रिक साधलेली आहे तिने या ठिकाणी. पुढच्या सोंगटीसाठीचे प्रयत्न चुकला, नेम थोडासा तिला चुकला आणि त्यामुळे तिला अपयश आला. आता पुन्हा आपण जातो रेश्माकडे. रेश्माने पहिली सोंगटी या ठिकाणी घेतली. ब्रेकनंतर दुसऱ्या सोंगटीच्या प्रयत्नात छान, अतिशय छान, समोरच्या पॉकेटमध्ये हळुवारपणे स्ट्रायकर त्याच्या त्या सोंगटीच्या मागे त्याने सोडला आणि त्या ठिकाणी ती सोंगटी पॉकेट झाली. तिसऱ्या प्रयत्नात मात्र तिला यश आलेलं नाही. ऐशाने अशा रीतीने हा खेळ जरी तिने नकारात्मक केलेला नसला तरी आपोआप तिने आपली एक सोंगटी रेश्माला त्रास होईल अशा रीतीने त्या ठिकाणी तिने तिला अडकवून ठेवलं असं म्हणता येईल. सरळ स्ट्रोक होता तिचा. सरळ स्ट्रोकमध्ये तिने एक सफेद सोंगटी घेतली. आणखीनही त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. पुढचा प्रयत्न रेश्माचा. रेश्माने एक काळी सोंगटी घेतली.
पुढची सोंगटी घेण्यासाठी थंब ज्याला आपण म्हणतो किंवा अन्य टेबल टेनिस खेळाच्या भाषेत बोलायचं झालं तर फोरहँडच्या बाबतीत त्याने फोरहँडच्या पद्धतीने त्याने ही सोंगटी घेतली. पुन्हा आयशाचा प्रयत्न. आता ती क्वीनचा प्रयत्न करते आयशा. अरे वा, छान. क्वीन तर तिने आता घेतलेली. आता पाहूया पुढची सोंगटी घेऊन ती छान छान सफेद सोंगटी तिने या ठिकाणी घेऊन क्वीनचे सुद्धा गुण या ठिकाणी मिळवले. कॅरम स्पर्धेच्या तांत्रिक बाजूंबद्दल आपण खूप चर्चा केली, परंतु प्रत्यक्षात ही बाजू कशी सांभाळली जाते ते या ठिकाणी आपण समजून घेऊया. आता आपण काही खेळाडू या ठिकाणी येत असताना त्यांचे स्ट्रायकर हे तपासले गेले. नक्की ते तपासले गेले म्हणजे काय केलं गेलं याबद्दल आपण रवींद्र झुपकर यांच्याशी चर्चा करूया. ते आपल्याला याविषयी माहिती देतील. झुपकर साहेब, मला सांगा की आत्ता आपण हा जो काही स्ट्रायकर तुम्ही पाहिलात त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल, नक्की काय केलं आपण?
जे स्पर्धक खेळायला येतात टुर्नामेंटसाठी त्यांचं स्ट्रायकरचं एक वजन असतं लिमिट, 15 ग्रॅमच्या आतमध्ये स्ट्रायकर लागतो. तो स्ट्रायकरचं वजन केलं आणि तो स्ट्रायकर मोठा आहे का लहान आहे ह्याच्यासाठी हा साचा आहे, त्या साच्यामध्ये बसतो का बघितलं आणि मग तो व्हेरिफिकेशन करून त्याला शिक्का मारून त्याला खेळायला परवानगी दिली.
मग त्याचं वजन किंवा आकार हा किती असावा लागतो तुमच्या नियमाप्रमाणे?
आता आपण स्ट्रायकरचं वजन केलं आहे, स्ट्रायकर 15 ग्रॅमच्या आत असावा लागतो. 7.1 मीटर डायमीटर हा साचा असतो, त्यामध्ये हा स्ट्राईक आपण साच्यामध्ये बसतो का बघितला, बसल्यानंतर वजन आणि स्ट्राईक हा व्हेरीफाय झाला. ह्याच्यानंतर त्या स्पर्धकाला स्ट्राईक दिला जातो खेळायला आणि तिथून सुरुवात होते खेळायची.
दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टच्या या राज्य मानांकन कॅरम स्पर्धेत महिला गटात 40 खेळाडू सहभागी झालेत. पुरुषांबद्दल आपण यापूर्वी सांगितलं आहे, साधारणपणे 300पेक्षा जास्त खेळाडू या ठिकाणी सहभागी झालेत. या महिला गटामध्ये अनुपमा केदार, आयशा खान आणि चांगल्या नामवंत खेळाडू या ठिकाणी खेळताना आपल्याला दिसत आहेत. त्यांचा खेळ आपल्याला उंचावलेला दिसतोच आहे. या स्पर्धेला मागच्या वर्षीपेक्षा वेगळा विजेता मिळतोय की काय अशी एक शंका या ठिकाणी निर्माण होते, कारण धक्कादायक निकालाची या ठिकाणी नोंद होते. अनुपमा केदार आपण यांच्याशी आता या ठिकाणी संवाद साधणार आहोत. या स्वतः राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय विजेते आहेत, शिवछत्रपती पुरस्कार खेळाडू आहेत.
ही संस्था गेले 9 वर्ष सलग सातत्याने स्पर्धा आयोजित करत आहे. मी जवळजवळ 5 ते 6 स्पर्धांमध्ये सहभागी झालेले आहे आणि या ट्रस्टचं एक अगदी खास वैशिष्ट्य असं आहे की दरवर्षी ते नवनवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतात आणि खूप त्यांचं आयोजन खूप चांगल्या प्रकारे असतं आणि खेळाडूंसाठी सर्व प्रकारच्या सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आकांक्षा कदम, त्याच्यानंतर बऱ्याच नवोदित खेळाडू सध्या आपल्या कॅरम क्षेत्रात आता आलेले आहेत. आता कोण जिंकेल कोण हरेल, शेवटी हा खेळ आहे. खेळामध्ये हार जीत ही असतेच. जो चांगला खेळतो, ज्यावेळी थोडंसं 1 to 2% मी म्हणते लक फॅक्टर असतं. पूर्वी जशा महिला म्हणजे खेळत होत्या, जास्तही होत्या, आता थोडंसं प्रमाण कमी झालेलं आहे, पण एवढंही कमी नाही आहे. फक्त एवढंच की जे जुने पूर्वीचे खेळाडू होते, जसं संगीता चांदोरकर, आमच्या काळातले जे टॉप फॉर्ममध्ये खेळणारे खेळाडू ते आता सगळे थोडंसं म्हणजे कुठेतरी रिटायरमेंटच्या याला आलेले असल्यामुळे आता नवीन नवीन खेळाडू तयार होत आहेत. जसं काजल कुमारी आहे, आकांक्षा आहे, त्याच्यानंतर प्रीती खेडेकर वगैरे बऱ्याच अशा महिला खेळाडू आहेत ज्या म्हणजे काय म्हणतात नवोदित खेळाडू, नवोदित पण एकदम म्हणता येणार नाही त्यांना, पण त्या नवीन पिढीच्या खेळाडू आहेत आणि अशा नवीन नवीन खेळ आपल्या मुली आपल्याला मिळत आहेत, असंही नाही आहे, पण नवीन फळी तयार झालेली आहे. आत्ताच्या खेळाडूंना नोकऱ्या मिळत नाहीत असं पण एकदम म्हणता येणार नाही. म्हणजे बँकांमध्ये वगैरे रिक्रुटमेंट्स नाही आहेत, परंतु ऑइल कंपनीज किंवा इतर हे जे इतर प्रायव्हेट ज्या कंपनीज आहेत तिकडे खेळाडूंना तर उलट म्हणजे आमच्यापेक्षा जास्त चांगल्या फॅसिलिटीज आहेत. जसं की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर इंडियन ऑइल म्हणा किंवा ONGC, इकडे तर म्हणजे त्यांच्या खेळाडूंना म्हणजे रिक्रुटमेंट झाल्यानंतर त्यांना ऑफिसलाही जायला लागत नाही किंवा सही करायलाही जायची गरज नसते. त्यांना फक्त त्यांचा खेळ, खेळ आणि खेळ, त्याच्यामुळे ते जास्त त्यांचा परफॉर्मन्स चांगला देऊ शकतात, कारण त्यांना फक्त कॅरम खेळायचा आणि परफॉर्मन्स द्यायचा आहे. आम्हाला असं नव्हतं, आम्ही आमच्या बँकेतली किंवा इतर नोकरी करून पूर्वीचे जे होते ते सगळे ऑफिसमध्ये काम करून त्याच्यानंतर टाईम ऑफ फॅसिलिटी जेव्हा मिळत होतं आणि ते सगळं केल्यानंतरही आम्ही तेवढाच परफॉर्मन्स दिलेला आहे. पण असं म्हणता येणार नाही की आताचे खेळ, पण आताच्या खेळाडूंना तेवढा जास्त वेळ प्रॅक्टिससाठी दिला जातो. आणि तुम्ही जर असं म्हणाल की बक्षिसांच्या रकमांमध्ये, आता आमच्या वेळी त्या काळात एवढी कॅश प्राइजेस किंवा एवढ्या स्पर्धाही होत नव्हत्या. आता दर महिन्याला एकप्रमाणे वर्षाला स्टेट रँकिंग जवळजवळ 12पेक्षाही जास्त स्पर्धा आयोजित केल्या जातात महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या वतीने. त्याच्यामुळे खेळाडूंना स्पर्धा खेळण्याची अधिक संधी मिळालेली आहे. आपला परफॉर्मन्स आणि आपला गेम किंवा आपलं हे दाखवण्याची त्यांना चांगली संधी मिळालेली आहे आणि आता त्यांना तशी बक्षिसंही चांगली मिळत आहेत. फरक की त्यावेळी म्हणजे हे मीडिया किंवा इतर काही गोष्टी उपलब्ध नव्हत्या, परंतु आता जसं काय म्हणतात यूट्यूब चॅनल आलं किंवा या माध्यमातून जे सगळे स्पर्धा ज्या होतात त्या सगळ्या स्पर्धा पूर्ण देशभर जगभर बघितल्या जातात आणि त्याच्यामुळे खेळाडूंना त्या प्रसिद्धीही तेवढीच चांगली मिळते.
आजच्या या आपल्या कार्यक्रमामध्ये आपण पाचव्या फेरीपर्यंतच्या सामन्यांचा आढावा या ठिकाणी घेतला. यानंतर पुढच्या मंगळवारी आपण या स्पर्धेच्या उर्वरित सामन्यांचा अर्थात उपउपांत्य फेरी, उपांत्य फेरी, अंतिम फेरी या सगळ्या सामन्यांचा त्या ठिकाणी आपण आढावा घेऊ, पारितोषिक वितरण समारंभाचा आढावा घेऊ. तोपर्यंत आपण पाहत राहा सह्याद्री वाहिनीचा क्रीडांगण कार्यक्रम.